कालच मराठा आंदोलनावरती माझे नेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी अत्यंत सक्षम असा तोडगा काढलेला आहे. यामधनं कुठेही ओबीसी समाजावरती अन्याय होणार नाही याची खबरदारी माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि महायुतीच्या सरकारनं घेतलेली आहे. मराठा समाज बांधवांना त्यांच्या न्याय्य मागण्यांकरता कायमच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पाठिंबा दिलेला आहे. ओबीसीच्या आरक्षणाला पात्र होऊ शकत नसलेल्या मंडळींना ओबीसीचेच सर्व लाभ जवळपास मिळतील इतक्या प्रकारच्या सोयीसुविधा त्यांनी निर्माण करून दिलेल्या आहेत. माझं आता एक आवाहन लक्ष्मण हाके आणि इतर ओबीसी नेते मंडळींना आहे की त्यांनी महाराष्ट्रामध्ये पेटवा पेटवीचे धंदे करू नयेत. आज सकाळपासनं कालपासून लक्ष्मण हाके आणि त्यांच्या इतर सहकाऱ्यांची जी वक्तव्य येत आहेत ती महाराष्ट्राच्या जातीय सौहार्दाला धोका पोहोचवणारी आहे. त्यामुळं माझं लक्ष्मण हाके यांना आव्हान आहे की कृपया महाराष्ट्राचा सामाजिक सलोखा बिघडेल आपण असं करू नका. या सगळ्या विषयामधनं कुठेही ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागत नाहीये.